महिलांना व्यवसाय प्रशिक्षण उद्दिष्ट ठेवून चालू करण्यात आलेल्या प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन महापौरांच्या हस्ते करण्यात आलं. महिलांना खऱ्या अर्थाने हाताला काम मिळावं आणि घराला हातभार लागावा या उद्दिष्टाने 500 महिलांना मोफत प्रशिक्षणाचं आयोजन शशिकांत भिसे यांनी केलं आहे. तर महिलांनी खऱ्या अर्थाने स्वावलंबी होऊन स्वरक्षणाचे धडेही घ्यायला हवेत असे मत महापौर चंचला कोदरे यांनी व्यक्त केलं.
प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून चांगल्या पद्धतीने काम करतात आणि हे सगळं होत असताना सुद्धा महिला आपल्या आरोग्याकडे थोडंसं कधी कधी दुर्लक्ष करतात, असं सगळ्याच महिलांचा मी तर म्हणते अनुभव असेल. कारण आपण तर काम करतोच आणि प्रत्येक वेळी आपल्या कुटुंबाचा विचार करतो, आपल्या सासू सासरे असतील, आई वडील, पती, आपले घरातले सर्व मुलं, या सर्वांसाठी प्रत्येक हाकेला आपण उभा राहत असतो. पण अशा वेळी आपण स्वतःचाही थोडा तरी विचार करायला हवा, कारण 24 तासातले 24 मिनिट तरी आपण स्वतःला काढले पाहिजे ते, आणि तो आपला अधिकार आहे. ब्लॅक बेल्ट वगैरे कराटेमध्ये झालेले असतात, त्यांनी स्वसंरक्षण शिबिर घेतलेले असतात. कोणी कोच जेंट्स असतील तरी सुद्धा त्यांच्या मदतीने स्वसंरक्षण शिबिर पण राबवायला हरकत नाही. कारण मी जवळजवळ 38 कोच जे ओळखीचे आहेत त्यांना एकत्र घेऊन काही युवती आणि महिलांच्या मदतीने बऱ्याच ठिकाणी स्वसंरक्षण शिबिर घेतलं आणि महिलांचा प्रतिसादही त्या पद्धतीने चांगला मिळाला.